बारामती शहरातील TC college समोर असलेल्या मिशन हायस्कूलच्या मैदानात मागील काही दिवसांपासून फोर व्हीलर गाड्याद्वारे बेफाम स्टंटबाजी सुरू असल्याचं चित्र पाहायला मिळते. दर 2 दिवसांनी वेगवेगळ्या चारचाकी गाड्या या मैदानात येऊन विनाकारण वेगात गाडी चालवणे, गोल गोल फिरवणे, अचानक ब्रेक मारणे अशा धोकादायक प्रकारचे स्टंट करत असल्याचं स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे. या प्रकारामुळे परिसरात मोठ्या प्रमाणात धूळ उडत असून याचा त्रास परिसरात राहणाऱ्या रहिवाशांना सहन करावा लागतोय. विशेषतः लहान मुले, वृद्ध नागरिक आणि श्वसनाचे आजार असलेल्या व्यक्तींना धुळीमुळे आरोग्याच्या समस्या उद्भवत आहे. मैदानालगत वस्ती असल्यानं दिवसभर शहराबाहेर धूळ पसरलेली दिसून येत असून घरातील खिडक्या, दारे उघडं ठेवणंही कठीण झालंय. स्थानिक नागरिकांनी सांगितलंय की हा प्रकार केवळ त्रासदायकच नाही, तर अपघातास आमंत्रण देणारा आहे. मैदानात अनेक वेळा लहान मुलं खेळत असतात, मात्र अशा बेफाम वाहन चालकांमुळे त्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झालाय. याबाबत संबंधित प्रशासन आणि पोलीस विभागानं तातडीनं लक्ष घालून अशा स्टंटबाजीवर आळा घालावा, अशी मागणी नागरिकांकडून केली जाते. जर वेळेत उपाययोजना करण्यात आल्या नाहीत तर भविष्यात एखादी गंभीर दुर्घटना घडण्याची भीती नागरिकांनी व्यक्त केली आहे. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी बारामती वार्तापत्र चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.